नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार 24 मे 2025. तर मित्रांनो, आज आपण आलोय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खिल्लार बाजारमध्ये, चाळीसगाव बाजारामध्ये आणि चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी भुरा शेठ यांच्या दावणीला आपण या ठिकाणी एंट्री मारली. एक नंबर जोडे असतात, व्यवहार पण चांगला आहे, नागादर असायला पण यांची दावा नसते मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.
ते हे बैल पाड्या पाड्या सारखे
हे बैल एक नंबरचे का?
हो हो
एक शिक्का एक.
बर,
त्यांचे बदली बैल,
हो.
बदली का?
दोन बैल बदली आहे.
हा, निमगाव खुर्द,
गावाचं नाव सांगा तुमचा.
निमगाव कुर्दे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
निमगाव खुर्द, हा, तालुका मालेगाव,
निमगाव खुर्द, तालुका मालेगाव,
हो,
जिल्हा नाशिक. जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
बरोबर.
त्यांचे बैल घेऊन ते 32,000 म्हणते,
बर,
हो, बरोबर.
आपण 55,000 सांगितले. बघू आता कुठे व्यवहार होतो. काय नाव तुमचं?
संजय जवळ
संजय.
दुटासरे.
दुटा.
चला बोला बरं, तुम्ही बोला बरं छोटू भाऊ.
मी तर सांगितलं 32. आता त्यांच्यावर आहे ना, मी तर सांगितलं
32 आणि 40 वर नाही होते व्यवहार. जर जवळ जा असेल तर नेमकं बोला.
30 करा शेठ पाय.
व्यवस्थित सांगा, नावावर आले ते.
35.
35 ला मारा.
मारा आता
40 वर बी नाही होत दादा, 40,000 वर बी नाही होणार.
35,000 रुपये.
बैल सोडून आण रे इकडे.
नाही, दाखवतो बोलू द्या, नावावर
बैल बी सोडा. बोलू द्या ना भाऊ.
बोला, काही नाही, नावावर आहे.
आले ते,
आण बैल सोडून इकडे.
40,000 वर काय कामाचे चिक्कू दे तिथं भाऊ त्यांचे.
बैल वयस्कर आहे त्यांचे.
नावावर आले ते. असं आहे का?
ए राहू दे,
आण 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 आणू दे रे.
आता तरी मागू द्या त्यांना, हो मागू द्या, नावावर आले ते.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, काही नाही.
राहू द्या, राहू द्या भाऊ. राहू दे रे, सोडून रे.
बरं राहू दे, तिथेच व्हिडिओ मारा एक बैलांचा.
हे पहा मित्रांनो, ही जोडी मागताय ते.
हे पहिले मागून राहिले रे, हे
दाताला कसे ते?
कसे दाताला
करदात करू राहिले दोघं बी,
दाताला
करतात करून राहिले का?
दोघं बी करदात करू राहिले
करतात गोर राहिले. हो
जोड एकच नंबर आहे मित्रांनो,
सारखे दोघं बी.
बरोबर.
चांगले सारखे.
एकच नंबर क्वालिटीची जोड आहे.
क्वालिटी मित्रांनो, बैल बदला.
कामाची यांची संपूर्ण गॅरंटी आहे,
संपूर्ण कामाची गॅरंटी त्यांची.
बरोबर.
संपूर्ण कामाची गॅरंटी.
हो, हे असे घेतले 95,000ला लिहून टाकू आपण.
असे घेतले तर कितीला मग?
हा, गॅरंटेड माल आहे दादा.
95,000 लिहून टाकायचे मित्रांनो. हे एक नंबर आहे, कामाचे बैल आहे ना एकदम.
वस्तू काय ती वस्तू एकच नंबर आहे, कामाचे बैल आहे.
एक नंबर आहे मित्रांनो, कामाचे बैल आहे पुरे एकदम. बदल्याला आता 30-35 हजार रुपये म्हणताय ते, समजेल.
35,000 केलेले बदलीला,
ते 35 म्हणून राहिले, सलमान भाऊने 55,000 सांगून दिले
हा मग
55 सांगितलं.
हा बरोबर
त्यांना.
हा म्हणजे राऊंड फिगर होऊन जाईल व्यवहार.
हो
बरोबर, 35 सांगितले मालकांनी.
छोटू भाऊ फक्त भरोसा ठेवा. 35 आणि 40 वर नाही होणार.
अहो भरोसा नावावर पण आलो, भरोसा काय तुम्ही चांगल्या वेळेला जावा.
चार वेळा तेच म्हणतो मी तुम्हाला, फक्त भरोसा ठेवा. बैल घ्यायची असेल तर नेमकं बोला फक्त बस.
बैल घ्यायचे ना मग त्यांना घ्या.
हात थोडा हाताची आडी काढा तुम्ही, व्यवहार करायचा असेल तर.
हा,
होईल होईल व्यवहार.
बैल घ्यायची आहे ना तुम्हाला मनापासून? बस शुभ आकडा 51,000 रुपये द्या.
घ्यायचे जे म्हणून
नाही हो,
मग किती देते?
सांगितलं 35.
सांगून दिलं आता जेवढं चालायचं तेवढं. 35 आणि 40 वर नाही होणार असं आहे का?
35 सांगितलं.
बरं दोन कमी 50 वर करते का वर 48 वर? हे तुमची नोट.
करा हो, नावावर आले ते आता करून द्या ना, शेतकरी लोक आहेत ना ते बी.
काय अडचण आले म्हणून आपल्याला बैल द्यायचे होते मनापासून, त्यांना परत नाही
शेतकरी म्हणून टेपा दिला
करा करा
पाठवायचे होते,
आपण, नावावर आले म्हणून टेपा दिला
व्यवहार करा,
परत नाही पाठवायचे होते आपल्याला.
आपण.
घ्या व्यवहार करा.
पण ते 35 आणि 40 म्हणून राहिले, काय बोलताना येऊ राहिला. बोनीच्या टायमाला नाटणी लावायची होती आपल्याला.
बोलतील ना, बोलतील ना, काबर बोलणार नाही तुमची.
बोलतील ना ते बी, एक शब्द बोलतील ते बी घ्या.
मारा सौदा करू लागा
मारा. ओ मारा, मारा
मारा.
छोटू भाऊ.
मारा मारा, आता नका मारू, मारा मारा था मारा शेठ.
तुम्ही 37 सोडून जर 30 बी बोलले तर राग नाही.
मारतीन थोडं शांत झाल्या. कोणता मागे राहणार?
या बाळा बाळा दोघी.
या दोन्ही का?
हे दोघी सारखे काळू बाळू त्यांचे बैल आहे बदली निमगाव निमाहितीचे आहे ते.
त्यांचे बैल देऊन. हा हा, माहिती माहिती. हा,
त्यांना 60,000 बोललो होतो, 6051 बोललो.
बर बर.
चला म्हटलं या आले आता दोन कमी 50 ला बैल, वरून दोन कमी 50,000 घ्यायचे.
हा, ते 48 म्हणताय, तुम्ही बोलले.
नाही मी बोललो
अरे बा,
ते 37 38 करू राहिले.
ते दोन कमी म्हणते 40 मध्ये 10,000चा डिपेंड आहे.
हा
बर बर. हे दोघं आहे का?
करा सेट व्यवहार करा.
37 38 ते म्हणते, आपण 48 सांगितले.
घ्या हातावर हात घेऊन द्या.
48 असं आहे का?
हो, करून घे शेठ.
हा करा तो व्यवहार करा.
ते बी शेतकरी लोक आहेत,
बैल पाहून घ्या त्यांचे.
करायचं का मनापासून?
तुमच्याशिवाय व्यवहार होणार नाही.
पाहिले मी.
हा
अहो दादा, काय सांगायचं आता, जाऊ द्या.
शेतकरी लोक आहेत ते बी.
तुमच्या शब्दाला मी मान देते
ते बरं, द्या हात द्या, द्या हात द्या
घ्या हात.
द्या दादा, एक मिनिट.
दादा.
द्या हो द्या.
करा ना, करा ना, व्यवहार करा ना.
त्यांचं बी हात घ्या.
बरं, तुमचे बी 48 कोटे आणि त्यांचे बी 37 37 कोटे.
बर.
द्या दादा, द्या ना, द्या ना, द्या ना.
हा नाही, द्या, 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 द्या.
द्या ना, हात ठेवा ना, हात ठेवा.
बरं दादा, हा व्यवहार झालेला 41,000चा फायनल.
हो दा,
नाही हो शेठ,
41.
हा जाऊ द्या.
नाही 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 नाही, बोनीच्या टायमाला नाही.
शुभ आकडा 41, 42 बी नाही, काही नाही, जाऊ द्या. आले ना मनापासून आपल्या, काहीच बोलायचं नाही.
41 बी 45,000ला नोट फिगर 45 48.
45, 44 काही नाही.
आमचं काही विषय नाही.
हा फक्त 41ला मान्य करा बेटा.
जाऊ शेठ, चला मारा मारा, चला मारा, चला द्या मारा, ल्या द्या मारा.
बर सगळ्यांचं म्हणणं आहे 2 मिनिटं एक शब्द मला बी मान.
हा हा.
42,000 रुपये लागतील तुम्हाला.
काही नाही.
अ शेठ, अ शेठ, हो, हे 500, हे 500 वरती घ्या, मारा. चला, हे 500 वरती घ्या, द्या मारा वर, जाऊ द्या, मारा.
हजार करता आडी धरताय तुम्ही, हजार
500 वरती घ्या, मारा.
नाही 42 वर
चला मारा
आलोय, हजार करता आडी धरताय 41,
मारा मारा आता.
41,000 शुभ आकडा दिलेला आहे.
41. नाही नाही, आता शब्दाला मान दिला शेठ आणि त्यांच्या शब्दाला मान बस.
शब्दाला काहीच 41चा शुभ आकडा दिलेला आहे तुमच्या.
हा बरोबर आहे, दिला तुम्ही मान दिला.
मारा.
आकड्याला मान दिला आपण.
बर मी काय म्हणतो, एक शब्द फक्त 1000 साठी हे करू नका.
तुम्ही नका सांगू शेठ, नाही तुम्ही 1000 साठी नका ना, खरंच ना मजा.
करा करा.
42 वर
बरं
नाही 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 नाही,
42
ठोका 42 ते 42.
चला
41,000 रुपये, 41.
चला, दे दे.
जाऊ द्या, जाऊ द्या, काय
बरोबर, चला झालेलं आहे.
दोन बायला 42,000.
या दादा, नाव सांगा. उभे राहा तिथं,
चला नाव सांगा, तिथं उभे राहा,
उभे राहा आता, उभे.
उभे राहा दादा तुम्ही.
उभे राहा सेठ, उभे राहा, इकडे आहो.
या ना, उभे राहा ना इकडे सारखीला.
चांगली वस्तू काढली, पैशांना बघू नका.
थोडी चांगली वेडी घे ना. या, नाव सांगा.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा घेणाऱ्यांचं
नाव सांगा तुमचं नाव.
बोला असं.
पूर्ण
नाव सांगा दादा.
नाव सांगा.
नाव सांगा.
सागर संजय दुटासे,
सागर.
सागर संजय दुधाचे.
हो.
गावाचं नाव
निमगाव खुर्द, निमगाव खुर्द,
निमगाव खुर्द, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
खुर्द.
त्यांचे बैला घेऊन 42,000 घेतले.
41,000 दिले.
42 मान्य आहे. जा बांधा.
चला बांधा.
हा बांधा. 42. द्या पैसे द्या.
नरेंद्र परशुराम बोरसे
नरेंद्र परशुराम बोरसे, बोरसे
हो हो,
साकोरा.
साकोरा.
दोन बैल बदली घेतले त्यांचे आणि हे बदली दिले,
बर,
हे दिले.
वरून 9,100 घेतले.
वरून
बरोबर.
आहे का तुला मान्य सौदा?
9,100
मारू मग साहेब.
दिले गेले मित्रांनो या ठिकाणी, बदला झालेला आहे 14,000 वर.
दिले मनापासून. हे बदलीचे बैल आहे.
गावरान होते दिले, हे बदलीचे बैल आहेत.
हे बदलीचेच काय? हो.
जरा
वरून 9,100 रुपये दिलेले आहेत. हे बैल देऊन हे बैल घेतलेले.
कापून घे.
शेतकरी बांधवांनो, आता ही जोडी मागतायत. जोडी पाहू शकता आपण, गावरान जोडी आलेले या ठिकाणी. शेतकरी वगैरे आलेले आहेत.
इकडे या, नाव सांगा चला.
ताप मारा तुम्ही पहिले.
या इकडे या.